युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. कारण आज जो वार सोमवार आहे आणि सकाळी सकाळी सूर्याची किरण पडलेली आहेत आणि सर्वजण आठशे मीटरसाठी सज्ज झालेले आहेत. तर आजचा हा video एका विशेष करून बनवण्यात येत आहे, कारण का की भरपूर विद्यार्थिनींना काय वाटतं की आठशे मीटर रनिंग कव्हर होत नाही, आठशे मीटर रनिंग खूप अवघड आहे. अवघड तर आहेच आहे, परंतु प्रयत्न केल्यानंतर प्रत्येक गोष्ट ही आपल्याला याच्याकडे घेऊन जाते. याचं एक सत्य उदाहरण म्हणजे आपल्या समोर आहे ना, पाहत आहोत समोर या दोन विद्यार्थिनी आहेत. त्यामध्ये अं, इथं या आपल्या अं, अं, ज्ञानदीप अकॅडमीमध्ये दीड महिन्यापूर्वी या मुलीचा प्रवेश झालेला आहे. तिला आपण विचारूयात. तुझं नाव काय रे?
केंद्र वैष्णवी ज्ञान.
केंद्रीय वैष्णवी. तुझं गाव कुठलं?
पिंपळदरी.
पिंपळदरी, तालुका तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी इथून आलेली मुलगी आहे ही. हिच्यासोबतच आणखी अं, दुसरी एक लता नावाची मुलगी आलेली होती. त्या दोन्ही मुलीचं आपण इथं सुरुवातीला इन्क्वायरी करण्यासाठी आल्या होत्या आणि इन्क्वायरी करण्यासाठी ज्या वेळेस आल्या त्यावेळेस अं, तसं तर बहुतेक तुम्ही तिघी जणी आला होता, एकीची हाईट बसली नाही, त्यामुळं त्या मुलीला आपण सांगितलं त्यांच्या घरच्यांना की बाबा उंची कमी आहे आणि उंची कमी असल्यामुळं अं, उगीचच म्हणजे मेहनत आणि पैसा वायाला जायला नकोय म्हणून अं, नको म्हणून सांगितलं. तर तसं ऍक्च्युअली या मुलीला सुद्धा आपण एक वेळेस वापस पाठवलं होतं, कारण का की तिचं तिचं ज्या वेळेस ती प्रवेश घेण्यासाठी आली होती, चेकअप करण्यासाठी आली होती, त्यावेळेस आपण वजन चेक चेकअप केलं होतं. तर पहिल्यांदा सुरुवातीला उंची किती पडली होती तुझी? एकशे एकोणसाठ उंची होती आणि वजन अं, तुझं वजन किती होतं सुरुवातीला? एकशे एकोणसाठ अं, उंची असताना वजन मात्र पंच्याहत्तर किलो. एवढ्या वजन घेऊन आठशे मीटर कव्हर करणं हे थोडं चिकिरीचं होतं. त्यासाठी मी तिला व तिच्या वडिलांना अं, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की वजन जास्त आहे, होणार नाही, पायामध्ये पोहोच वगैरे येऊ शकते, एवढं वजन घेऊन पळणं हे थोडं अशक्य होईल. परंतु स्वतःच जर स्वतःचा स्वतःवर आत्मविश्वास असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य होत नाही. तिनं गावाकडे गेल्यानंतर तिच्या आईला दोन तीन वेळेस फोन करायला लावला, वडिलांनी फोन केला आणि तरी मग मी सांगितलं ठीक आहे, आपण एक चान्स देऊन पाहू. तर आता दीड महिन्यात तब्बल तिनं सात किलो वजन कमी केलेलं आहे. तर एवढा वजन कमी करण्यासाठी तिनं वर्कआउट सुद्धा त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि गेल्या वेळेस तिला विचारा, सुरुवातीला टायमिंग किती निघाला तुझं?
इथं ज्यावेळेस त्यावेळेस चार मिनिट पन्नास सेकंद टायमिंग निघाला होता. तर चार मिनिट पन्नास सेकंद टायमिंग निघाला आणि तिला सांगितलं की बाळा तुझ्याच्यानं होत नाहीये, तरी पण ती म्हणली सर मी करून दाखवून फक्त मला वेळ. तर आपण पाहत आहोत ती त्यानंतर तिचा चार पन्नास हा पहिला टायमिंग होता. आता अ, जो शेवटचा टायमिंग काढला तो कालचा, तो टायमिंग किती होता गेलेल्या सोमवारचा?
तीन चार.
तीन मिनिट चाळीस सेकंद. एक विचार करा तुम्ही, चार पन्नास आणि तीन चाळीस हे ऐकायला तुम्हाला योग्य वाटत असेल, परंतु तिचं जे अं, म्हणजे आज वेट तिने कमी केले त्यामुळे हे शक्य झाले. तर आज आपण पाहत आहोत तिनं आजचा संकल्प केलेला आहे की सर आज किती वेळ काढणार आहे तो? तीन मिनिट दहा सेकंद हा वेळ काढणार आहे. आणि या गोष्टी तसं पाहायला गेलं तर मलाही शक्य वाटत नाहीत, परंतु मित्रांनो कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत video पाहत राहा आणि हा video कुठेही क्रॉप केला जाणार नाही किंवा कट केला जाणार नाही. तिचा शेवटचा अंतपर्यंतचा video हा आपण घेणार आहोत. कारण का भले तिने तीन मिनिट दहा सेकंदाचं टार्गेट केलेलं असेल तरी पण चार दोन सेकंद वाढू शकतात किंवा चार दोन सेकंद कमी होऊ शकतात. कारण का की तिचा जो हौसला आहे त्या हौसलेला नक्कीच आज मला तरी सलाम करावा वाटतो. कारण का की इच्छाशक्ती ही प्रबळ असणं गरजेची आहे आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस हा यशाच्या शिखरावर पोहोचल्याशिवाय राहत नाही. हे आपण मूर्तिमंत उदाहरण आपण आज पाहणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घेता आपण लगेचच या आताच्या तुमच्या प्रतीक्षेला सुरुवात करत आहोत आणि ताबडतोब या व्हिडिओमध्ये अगोदर
टाइमिंग है, टाइमिंग है दोस्तों, टाइमिंग है आज एक मिनट सत्रह सेकंड टाइमिंग है. बोला मैंने तुम लोग को टाइमिंग है एक मिनट चौबीस सेकंड. शाबाश.
बबली वाड.
शबास. हे पहा, पहिली मुलगी आली दोन बेचाळीस, दोन चौवेचाळीस. चल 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 चल. दोन अठ्ठेचाळीस, दोन पन्नास, दोन एकावन्न, दोन बावन्न, दोन त्रेपन्न, दोन चौपन्न, दोन पंचावन्न, दोन छप्पन, दोन सत्तावन्न, दोन अठ्ठावन्न, दोन एकोणसाठ, तीन मिनिट, तीन एक, तीन दोन, तीन तीन, तीन चार, तीन पाच, तीन सहा, तीन सात, तीन नऊ, तीन दहा, तीन बारा, तीन पंधरा, तीन सोळा, तीन अठरा, एकोणीस, एकवीस. पहा विद्यार्थी मित्रांनो, जवळपास अडुसष्ट किलो वजन घेऊन आपण लाईव्ह पाहणार. तीन मिनिट सदोतीस सेकंद तिचा टायमिंग आलेला आहे.
खाली बस बाबा. नाही.
काय म्हणू लागला? काय माहिती. पाला बघा, पाला.